महिला बचत गटाचे मी सक्षम नारी, घेऊन आले उत्पादनांची वारी. शेवई, लोणचे, पापड, मसाले, आहो खाद्यपदार्थ लय भारी. मी सक्षम नारी. हँडलूम बेडशीट, साडी न चोळी, साजूक तूप, बासुंदी, पुरणपोळी, मायेची उब अन शुद्धतेची हमी तुमच्यासाठी खास आणली आम्ही. काश्मीर ते कन्याकुमारी उत्पादने हे न्यारे न्यारे. झाली आता पूर्ण तयारी, महालक्ष्मी सरस आले आता आपल्या दारी, आता आपल्या शहरी. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ग्राम विकास विभाग, महाराष्ट्र शासन.
महालक्ष्मी.